ही स्पर्धा सूर्यनमस्काराची मॅरेथॉन आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे काही ग्रुप आहेत, ज्युनियर पासून ज्युनियर सिनियरचा ग्रुप आहे, फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ असा खुल्या गटापर्यंत स्पर्धा आहेत. या स्पर्धेमध्ये ज्या गटाचं परीक्षण पूर्ण होईल त्या ठिकाणी पंच आपल्याला सांगतील की या गटाने थांबा, तोपर्यंत त्या गटाने सूर्यनमस्कार चालूच ठेवायचे. आतमध्ये कुणालाही सूर्यनमस्कार करताना काही त्रास वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी स्पर्धा थांबवून आपल्या जागेवर बसायचं. विनाकारण कुणीही त्रास करून घेऊ नका. म्हणून ज्या वेळेला पंच सांगतील की या गटाची स्पर्धा आमची संपलेली आहे, त्यावेळेला सर्व स्पर्धकांनी त्या ठिकाणी थांबायचंय. इकडे कोणी खुल्या गटाचे कोणी स्पर्धक असतील तर त्यांनी कृपया आपापल्या गटामध्ये जा, म्हणजे आपलं गुणदान योग्य पद्धतीने होऊ शकेल. नर्सरी, ज्युनियर, नंतर first second third fourth fifth six, नंतर वयो वयोगटाप्रमाणे या ठिकाणी सर्व स्पर्धक आपापल्या गटामध्ये उभे आहेत. या ठिकाणी स्पर्धेबद्दलची सूचना संपलेली आहे. पुढील स्पर्धा या ठिकाणी.